मी स्वामी समर्थांना खूप मानतो आणि मी खूप नामस्मरण करतो स्वामी आमच्या घरी खूप आहे त्यांचं अधिष्ठान त्यामुळे मला मला हे माहिती आहे स्वामींचं तुझ्या पाठीशी भिऊ नका मी तुमच्या पाठीशी मला माहिती आहे की जोपर्यंत माझ्या देवाला आहे की मी चुकीचं करत नाही तोपर्यंत मला घाबरायचं कारण माझ्या जन्माच्या आधीपासून आमच्याकडे स्वामींचं अधिष्ठान माझं बाबा गेली साठ वर्ष रोज मठात जातो जास्त आमच्याकडे महिन्यात नाही एकदा नामस्मरण होतं दीडशे दोनशे लोक येतात आणि घरात नामस्मरण होतं मी पण सतत प्रियश लोक स्वामींचं नाव घेत असतो मला असं वाटतं की तुम्ही स्वामींचं नाव घ्या साईबाबांचं घ्या प्रभू रामचंद्रांचं घ्या भगवान श्रीकृष्णाचं घ्या कोणाचंही नाव तर तुमचा तुमचा मार्ग तुम्ही शोधा मार्ग तुमचा ज्या त्याचा प्रत्येकाने निवडायचा पण कदाचित माझ्या जी सकारात्मकता आहे किंवा पॉझिटिव्हिटी आहे कदाचित माझ्या जी मला राग येत नाही जी भावना आहे ती ह्या नामस्मरणात आलेली भावना आहे कारण मला माहिती ना माझ्या देवाला माहिती काय चाललंय मी उत्तर ज्याला बांधील त्यालाय बघतो मी जोपर्यंत कोणाचं वाईट करत नाही तोपर्यंत मला कोणाची भीती नाही